कोण आरटीओ का हो बोलतो साहेब आमदार मांगर बोलतो साहेब नमस्कार बोला साहेब नमस्कार अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोक गरीब लोकांच्या जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या आपण आपल्याला सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजेत आरटीओ साहेब नाही ना कसं आहे माहिती का थेंबा थेंबा तळच असतं म्हणलं थेंबा थेंबाने शेट उठायचं तळच असते का होच्या गाड्या पकडता लाईनच्या गाड्या कुठं शेट उठायला पकडता का तुम्ही हा हुशारा धावता थेंबा थेंबाने का ज्या मायच्या चिनायचं थेंबा थेंबा तळ साचायला का हो hmm. रे थेंबा साचणार वाल्या हॅलो गरीबाला गोर लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या मलिदा तिकडून भेटला की विषयकलोच आणि इकडे गोरगरीबाच्या मायला घोडे लावायचे का हे धंदा आहे का तुमचा हो रे आता असं बोलल्यावर मी काय बोलणार सर असं बनलं नाही आम्हाला सांगायची गरज नाही पीएचडी आहे पी हो माझी हा पीएचडी आहे म्हणलं याच्यात आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही थेंबा थेंबानं तळ साचते ते या गरीबाचं थेंबा थेंबानं तळ साचवता हो का तुम्ही चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी त्याच्याकडे फरची देता तुमची आगाव नाटक करू नका ती गाडी सोडून द्या गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये काय शेतकऱ्याची नाही म्हणता शेतकऱ्याची गाडी आहे लावून ना फोन गाडी आहे हॅलो हॅलो त्या शेतकऱ्याची गाडी आहे गाडी सोडून द्या ती शेतकऱ्याचा फुट मानताय इकडं एका आरटीओ साहेब गाडी सोडून द्या नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही जेवढ्या गाड्या लागतील ला, तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहती आरटीओची किती हो पाण्यामध्ये येत तुम्ही हात जोडून विनंती आहे गाडी सोडून द्या ती